सोपल्याच्या बादमध्ये ते निघून चालले गेले, लहान मुलं मुलं मेले म्हणून तिथून.
मरण पावले होते.
मरण पावले.
जय महाराष्ट्र मित्रांनो, तर चला मग तुम्हाला घेऊन जातो एक हिंगणघाटलं जुनं वालं मंदिर. तर ते नदीच्या साईडने, वना नदीच्या आपल्या समोर आहे. ते चला मी तुम्हाला घेऊन जातो. फायनली नांदगाव चौरस्त्याच्या समोर निघालेला आहो. तर बघू शकता हा बोर्ड आहे, तर समोर समोर चाललं जायचं. वना नदी आलेली आहे, बघू शकता अशी आपली वना नदी. चला भेटूया समोर मंदिराकडे, लवकरच जवळ जवळच आलेला आहे. ठीक आहे. तर भाई वना नदी समोर आल्यावर ह्या वर्धा रोड जाते, ह्या समोर जाते, सरळ सरळ जायचं. ह्या इकडल्या साईडने नाही पडलं कारण की वर्धा रोड येते, तर इकडून चाललं जाते. चला भेटूया. तर हे बघू शकता, हे मंदिर आहे. ह्या रोडने सीधा आला, इकडे आहे. डायरेक्ट सरळ सरळ जायचं ते मंदिर आहे. चला मंदिराकडे जाऊ. तर चला तुम्हाला दाखवतो मंदिराकडे. तर मंदिराच्या मार्गाने आलो, तिथे एक बंडा आहे, तर आपण विचारणार आहोत त्याला ही कहाणी कशी आहे. तर खूप दूर दूरवरून येतात, आंध्राचे पण लोक येतात म्हणतात. तर चला मग तुम्हाला सांगतो, हे बंडा असा इकून आहे. तर नमस्कार मित्रांनो, त्या जुन्या मंदिराची कहाणी हे काका सांगतात आपल्याला. तर चला याच्याकडे घेऊन सांगा काका, कशी का कहाणी आहे?
हे पहिले आष्टी रीट होतं. आष्टी रीट असल्यावर इथं काही लोक होते, सोनेगावले चालले गेले. म्हणजे ना हे लोक होय, आष्टी रीटचेच लोक होते ते. कोणता तरी समाज होता तो, बंजारी म्हणून काहीतरी.
अच्छा.
तर ते त्याचा गाव सोपला, इथं गाव होता पहिले. तो गाव सोपल्याच्या बादमध्ये ते निघून चालले गेले, लहान मुलं मुलं मेले म्हणून तिथून.
मरण पावले होते.
मरण पावले. ह्या गाव सुटला, ह्या बदला आष्टी रीट गाव होता. गाव असल्यावर ते चालले गेले, तर त्याच्या बादमध्ये मग हे असंच खंड पडलं.
म्हणजे प्रकोप होता का?
गाव सुद्धा बदला. तर गाव चालले गेले ते सोनेगावल्या, रेल्वे सोनेगावल्या आता ते लोक. तिथून पता लागून पुरा लागते त्या रेल्वेचं. आणि मग त्याच्या बादमध्ये मग आम्ही आता हे शेत्या झाल्या, पहिले पोलीस पाटलाची शेती, मग माझी शेती, आणि हो, आणि आता हे लक्ष्मी पापडवाल्याची आहे, माझी पलीकडून आहे. पण आम्ही केली जानकारी त्याची पूर्ण मस्त. आता मंदिर फंदिर बांधून, त्याचं मंदिर धोटे गुरुजीनं बांधलं, धोटे गुरुजीनं विहीर खाल्ली बांधलं. आणि आता जो पलस्टर आहे आणि विलक्तरी आहे, बोर आहे, हे आमच्या हातचे.
ते सुप्रसिद्ध आहे ना, लोकांच्या मनोकामना पूर्ण होतात काही?
हो, इथं पूर्ण.
तर लोकांच्या मनोकामना पूर्ण होतात म्हणजे हे जुनं मंदिर आहे.
पांढरकवड्यापासून लोक येते.
पांढरकवड्या पण होते आणि पांढरकवड्यापासून त्याची चांगली तिथी करते मग. हो.
लोक पूजा करायला लागले.
पूजा करायला लागले.
मानायला लागले.
मानाले का 24 तास मानते, कारण मंदिरच तसं आहे तेव्हा. आष्टी रीट आहे ते आणि जागृती आहे.
तर ते आणि ती महाकालीची मूर्ती का पण?
हे मुंदडानं मांडली आहे. हे आता तात्वाची आहे मांडलेली.
आता 10 वर्ष.
10 वर्ष झाली आहे. हो, 10-15 वर्ष झाली मांडली, पण असं काहीच नाही. फक्त मंदिर पूर्वी आहे, दोन पिढी, तिसरी पिढी असं आता.
तीन पिढीची.
तीन पिढीचं मंदिर आहे.
हे चौथी पिढी चालू आहे.
चौथी पिढी चालू असेल का पाचवी चालू शकते.
पाचवी असेल.
बरोबर आहे.
हो, जानकारी.
त्याच्यातला अनुभव, जानकारी आपल्या त्याच्यात दिली. तर एवढं माहित आहे आपल्याला, बाकी काही नाही.
ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे माहिती आहे. तर चला मंदिराकडे घेऊन जातो.
हो.
चला, धन्यवाद. तर अशा प्रकारे त्या काकांनी कहाणी सांगितली होती मंदिराची. तर चला मग तुम्हाला घेऊन जातो मंदिराकडे. तर बघू शकता, त्रिशूल वगैरे आहे, शिवलिंग आहे. तर चला मग तुम्हाला मंदिराकडे घेऊन जातो. हे होम पूजा, इथे होम पेटते. अनेकसे कार्यक्रम आणि खूप दूर दूरचे आंध्रातले लोक येतात, तुमचं कार्यक्रम करतात, ज्याच्या मनोकामना पूर्ण होतात, ते लोक येते, ते इकडे कार्यक्रम करतात. तर चला मग बजरंग बलीच्या मंदिराकडे घेऊन जातो. हे जुनं वालं मंदिर आहे. चला, ते बघू शकता. तर चला माता महाकालीच्या मूर्तीकडे चला, इकडे या, दाखवतो. तर बघू शकता, माता महाकालीची मूर्ती आहे. अशा प्रकारे केलेली बघू शकता. तर ही पण त्या काकानं माहिती सांगितली होती की कोणी बसवलेली होती म्हणून. तर चला, हे वाली शिवलिंग आहे. हे पण मंदिर बहुतेक आता आताच केलं. तर अशा प्रकारे हे मंदिर आहे जुनं वालं. तर कहाणी कशी वाटली तुम्हाला सांगा. व व्हिडिओ आवडलेला असेल तर सबस्क्राईब करा, लवकरात लवकर शेअर करा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र.